दैनंदिन धावपळ आणि तणावाच्या जीवनात चांगली झोप ही शरीर आणि मनासाठी अत्यंत आवश्यक आहे. मात्र सतत येणारी वाईट स्वप्न आणि अपुरी झोप यामुळे केवळ शरीरच नव्हे तर मानसिक आरोग्यावरही गंभीर परिणाम होऊ शकतात. विशेषतः वारंवार येणाऱ्या वाईट स्वप्नांमुळे पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर म्हणजेच PTSD हा मानसिक आजार होण्याची शक्यता वाढते. जर तुम्हाला सतत झोपेत वाईट स्वप्न पडतात किंवा तुमचं कामावर लक्ष केंद्रित होत नाही, तर तुम्हाला येणाऱ्या वाईट स्वप्नांमुळे मानसिक आरोग्याशी निगडीत आजार होऊ शकतो, असं मानसोपचार तज्ज्ञ आणि निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर उत्तम गव्हाणे यांनी शक्यता व्यक्त केली आहे. या संदर्भात त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली असता त्यांनी PTSDची लक्षणे, कारणे आणि उपाय या पद्धतींवर महत्वाची माहिती दिली आहे.
PTSD म्हणजे पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर हा एक मानसिक आजार आहे, एक मानसिक विकार आहे. याच्यामध्ये जीवनाचा कंटाळा येतोय, जगायला नको असं वाटतंय, मानसिक आघात त्यांच्या मनावर बसला असतो, त्यामुळे मन सतत उदास असतं, डिप्रेस असतं, रडू येते, लोकांच्या मध्ये मिसळायला नको वाटतंय, शारीरिक तक्रारी जाणवायला लागतात, सुसायडल थॉट्स मनामध्ये येतात, सोशल अवॉइडन्स त्यांचा होत असतो आणि रडू येणे, सतत बेचैन राहणे अशा प्रकारची त्यांची लक्षणं असतात. हे लक्षण हे होते कशामुळं, तर एखाद्याला त्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये जर एखादा मोठा मानसिक आघात बसला असेल तर अशा प्रकारचा आजार निर्माण होतोय. एखाद्याला त्याच्या जीवनामध्ये जर एखादा मानसिक धक्का मोठ्या प्रमाणात बसला असेल वैयक्तिक जीवनामध्ये तर अशा प्रकारचा आजार निर्माण होतो. याच्यामध्ये झोप उडते, भूक उडते आणि सकाळी उठायला नको वाटतंय, दिवसभर आळस अंगामध्ये यांच्यामध्ये मनामध्ये येत असतं. उदाहरणार्थ एखाद्याला जर लहानपणी सेक्शुअल अब्यूज झाला असेल, एखाद्याचा जवळचा मित्र अचानक डेथ झाले असेल, कुठल्याही प्रकारचा मोठा आघात, जर एखाद्याचं अचानक दुकान उद्ध्वस्त झालं असेल, घर उद्ध्वस्त झालं असेल, मोठ्या अपघातात घरातले सगळे लोक अचानक मयत झाले असतील, तर अशा प्रकारच्या लोकांच्या बाबतीत अशा प्रकारच्या घटनांच्यामुळं मानसिक आजार हा PTSD होत असतो. आता याच्यामध्ये मनाने ते पूर्णपणे खचलेले असतात, त्यामुळे याच्यामध्ये उपचार म्हणजे काय, तर त्याला मनाने नॉर्मल करायला पाहिजे, त्याच्या मानसिक धक्क्यातून त्याला बाहेर काढायला पाहिजे. याच्यासाठी hypnotherapy एक उत्कृष्ट टूल आहे. hypnotherapy, मेंटल एक्सरसाइज, काउन्सिलिंग त्याच्यामध्ये खूप चांगलं काम करत आहे. याशिवाय ध्यान, योगा, प्राणायाम यासारख्या गोष्टी त्याला खूप महत्त्वाच्या आहेत आणि याचं रेग्युलरपणे त्याचं रुटीन जर केलं तर तो या गोष्टीमधून बाहेर पडत असतो. मित्रो, PTSDचं प्रमाण हे पूर्वीच्या तुलनेत दिवसेंदिवस वाढत चाललंय आणि अशा प्रकारचे पेशंट जास्त बघायला मिळतात. हे प्रमाण स्त्रियांच्या मध्ये जास्त बघायला मिळते. याशिवाय जे मिलिटरीमध्ये काम करणारे, आर्मीमध्ये काम करणारे अशा लोकांच्या मध्ये हे प्रमाण जास्त आपल्याला बघायला मिळते.